हॅलो, नमस्कार, मी Jayshree स्वागत करते पुन्हा एका माझ्या छोट्याशा न्यू ब्लॉगमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी आजीसाठी ॲपलचा ज्यूस बनवला. म्हटलं थोडंसं वेगळं काहीतरी आणि ताकद यावी, कारण ती काय खातच नव्हती. जेवण वगैरे खाऊन आता कसं वय होईल तसं गिळत नाही माणसाला. तर म्हटलं थोडंसं तिला बरं नव्हतं, थोडंसं ताप वगैरे आलेला, म्हणून मग म्हटलं खातच नव्हती डाळ भात वगैरे. म्हटलं तर चला म्हटलं दूध टाकलं, साखर टाकली, वेलची टाकली आणि ॲपल सर्व कापून घेतलं आणि मिक्सरमध्ये ज्युसरमध्ये फिरवून म्हटलं थोडंसं वाटीभर तिला पाजावं आधी आणि मग बाकीच्या कामांना सुरुवात करावी. कसं असतं घरामध्ये म्हातारा माणूस किंवा लहान मुलं असेल तर त्याचं आधी करावं आणि मग पुढे सुरुवात करावी लागते. तर तिचं काय झालेलं, दूध चपाती डाळ भात, डाळ भात तर तिला जास्त आवडत नाही, थोडंसं ऑप्शन म्हणून कधीतरी भरवते, पण आज तिला डाळ भात पण नको होता, दूध चपाती पण नको होती. आणि मग म्हटलं काय द्यावं, तर ॲपल होती, तर मध्ये आधी मी देते ज्यूस करून तिला. तर आज म्हटलं थोडा ज्यूस वगैरे करून पित्या का तरी बघावं. मग नंतर म्हटलं काहीतरी शेवाळे वगैरे करून द्याव्यात, तोपर्यंत मग म्हटलं ॲपलचा ज्यूस द्यावा. मग ॲपलचा ज्यूस दिला. किचन वगैरे घाण झालेलं खूप, 15-20 दिवस झालं वरून वगैरे हात मारला नव्हता. तर म्हटलं आता सर्व बाजूने हात आधी मारून घ्यावा, सर्व स्वच्छ करून मग जेवणाला लागावं. आणि मग ज्यूस वगैरे झाला, किचन पुसून झालं, सर्व लाद्यांवर हात मारून घेतल्याशिवाय चैन येत नाही, कारण व्हाईट लाद्या असल्या की भरपूर काळे डाग वगैरे कुठला ना कुठला लागतच असतो, धूळ बसत असते. आणि खाली आपण झाडू मारत असताना वरती सर्व जाऊन कधी बसतं ते पण आपल्याला कळत नाही. ते सर्व स्वच्छ झालं तर मग बाकीच्या कामांना आपल्याला प्रोत्साहन जास्त येतं आणि स्वच्छता असेल तेवढं खूप छान वाटतं घर, एकदम मन प्रसन्न होतं, घर एकदम स्वच्छ राहतं आणि छान वाटतं घरात. तर गॅस वगैरे असं स्वच्छ पुसून घेतलं आणि रोजच्या रोज काही एवढं घासायला वगैरे असं भेटत नाही, तर कधीतरी वेळ काढून आठवड्यातून एकदा म्हणा, पंधरवड्यातनं असं घासलं ना छान वाटतं वरून वगैरे. रोज तसं शेगडी वगैरे घासावीच लागते, पण एवढं वरून वगैरे नाही घासता येत. तर कधी ना कधी आपलं दूध भाजी म्हणा काही ना काही आपण जेवण संध्याकाळ सकाळ करत असेल तर खूप घाण होऊन जातं किचन. तर बाजूनी पण अशा लाद्या वगैरे लावलेल्या होत्या, त्याही त्याच्यावरही हात मारून घेतला आणि मग म्हटलं खालून लादी वगैरे पुसून घ्यावी. तर ईशान होता, मध्ये मध्ये मस्ती करत होता आणि तरी तो असला तर बरं वाटतं जरा काम वगैरे करायला, नाही तर घरात कोणच नसलं की मग काम पण करायला कंटाळा येतो आणि बरं नाही वाटत एकटं एकटं. तर आजी काय आता खूप दिवस झाला आजारी आहे, 2 वर्ष तरी होत आली. होती तेव्हा मध्ये मध्ये करत होती ती, तर बरं वाटायचं जरा इकडून तिकडून फिरत होती. आता एका जागेलाच अशी पडून असते, तिला काय जास्त शक्ती नाही अंगात. उठून खूप म्हणजे अशी फिरलेली वगैरे होती ती आणि त्याच्यामुळे सवय लागलेली तिची. आणि आता ती जागेवर पडून असल्यामुळं मग कसं वाटतं आपल्याला, एखादा माणूस जर आपल्या अवतीभोवती असेल तर आपल्याला त्याची सवय झालेली असते आणि ते एकाएकी असं एका जाग्यावर वगैरे पडलं तर मग आपल्याला कसं कंटाळा येऊन जातो. ते माणूस एवढं फिरत होतं वगैरे आणि आता ते एका जागेला चुपचाप बसते, मग त्याच्यामुळं बरं नव्हतं वाटत मला. तर मी साधी चक्कर सारखी तिच्याकडं मारत असते आणि बघत असते काय करते काय नाही. तर मग शांत कुठली एका जागेला तरी शांत बसत नाही. फक्त एवढंच की तिला उठून इकडे तिकडे वगैरे आता फिरता येत नाही. पहिली सारखी बाहेर वगैरे जायची, तिला चैनच घरात येत नव्हता. आणि देव पण बघा कशी परीक्षा घेतो. एखादा माणूस असं फिरायला वगैरे त्याला आवडत असेल तर असं त्याच्याशी करत असतो लास्टला. आणि कसं वाटतंय, बेकार वाटतं एकदम असं. म्हणजे आता ते सर्वांनाच वेळ येणार तर आहे, पण काय करणार माणसाला, खरं उठाउटी मरण असावं, नाही तर मग एका जागेला पडून असेल तर खूप त्रास होतो त्या माणसाला. आणि खूपच म्हणजे अशी दमली होती ती एका जागेला बसून. पण बाहेर वगैरे न्यावं तर तिचा तोल तिला सावरत नव्हता, जर पडली बिडली तर काय करायचं, म्हणून मग हे करत होती मी, धरत म्हणजे असे उठवून वगैरे बसवत नाही जास्त, कारण मला एकटीला सावरत नाही ती. आणि आज खरंच सर्व बाजूने मी हात मारून घेतला लादीवर. म्हटलं एकदाशी सर्व घाण धूळ काढावी. आणि हे बघा मिशोवरून असा मला ब्लाऊज आलेला आहे. लाद्या वगैरे पुसून झाल्या आणि मग म्हटलं हा ब्लाऊज तुमच्याशी शेअर करावा. खूप छान आहे, वेलवेटचा ब्लाऊज आहे, पार्टीवेअर डिझायनर ब्लाऊज आहे, फॅन्सी आहे आणि आपल्याला अशा गोल्डन बॉर्डरवर वगैरे घालू शकतो. एकदम छान मस्त ब्लाऊज आहे आणि जास्त महाग नाही आहे. मिशोवरती तुम्हाला अगदी सहजासहजी भेटून जाईल. तर मी मागवलेला आहे आणि छान आहेत कलर याच्यामध्ये खूप आहेत. तुम्हाला हवे तसे कलर तुम्ही मागवू शकता आणि प्राईजही खूप एकदम मस्त आहे. मिशो हा असा ॲप्स आहे की भारतातील लाखो करोडो लोक याच्यावरून शॉपिंग करतात. तर खूप छान वस्तूही येतात, कपडेही येतात आणि ब्लाऊजही छान डिझायनर आहेत. तुम्ही एकदा विजिट जरूर करू शकता आणि तुम्हाला याची लिंक हवी असेल तर जरूर सांगा, तर देईन मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, चेक जरूर करा तुम्हाला हवे असेल तर. तर बघू शकता गोल्डन बॉर्डर आहे आणि मस्त डिझायनर ब्लाऊज आहे, मजबूत आहे, एकदम असा छान आहे आणि किती जरी वापरला तर तुम्ही खराबही होणार नाही असा ब्लाऊज आहे, मस्त आहे. तर कोणत्याही साडीवर आपण घालू शकतो. तर आज बनवली फ्लावरची भाजी. भाजीला काय बनवू काय बनवू असा विचार नेहमीच डोक्यात येत असतो. तर फ्लावर उकळून घेतला, थोडासा अंगापुरता बनवणार आहे, सुक्काच बनवणार आहे, पण थोडंसं पाणी घातलं मी, कारण नेहमी सुक्का बनवते. तर आज म्हटलं थोडंसं अंगापुरता बनवावा.
तर त्यासाठी मी तयारी करून अगोदरच घेतलेली. तर छोटा कुकर ठेवला, कांदा, टोमॅटो आणि थोडा बटाटा कापून घेतला आहे, कारण चव येते छान फ्लावरच्या मध्ये मध्ये. नुसता फ्लावर पण चांगला नाही लागत. तर तेल घातलं भांड्यामध्ये आणि जास्त काही या भाजीला गरज नसते बघा, पटकन होऊन जाते 10-15 मिनटात. डब्यासाठी ही भाजी अगदी उत्तम आहे आणि आठवड्यातून एकदा तरी ही भाजी माझ्याकडे जरूर असते. तर म्हटलं चला आज तुमच्याशी शेअर करावे करते. तर जिरे, राई फोडणीला तडतडाय घातलं, तेल गरम झाल्यावर गरम मसाला टाकला, थोडा हळदी पावडर टाकली. हे सर्व सर्व भाजून घ्यायचं तेलामध्ये. मग त्याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे आपल्याला आणि पटकन जास्त काही मसाला वगैरे लागत नाही. जरी लसूण असला तरी तेलामध्ये तडतडून द्यायचा. कढीपत्ता वगैरे टाकून घ्या, कारण कढीपत्ता माझ्याकडचा संपलेला होता. तर कांदा असा म्हटलं लालसर भाजून घेऊयात. कांदा भाजून घ्यायचा, फ्लावर चांगला उकळवून घ्यायचा आधी, कारण फ्लावरमध्ये किडे वगैरे असतात. तर गरम पाणी नमक टाकून जरा उकळवून घेतला की मग ते काय हे होत नाही आपल्याला, म्हणजे भीती वाटत नाही की किडा वगैरे जाईल म्हणून. तर काही ना काही किडा वगैरे आळ्या असतातच त्याच्यामध्ये. तर असा उकळवून घेतला ना तर खाण्यास वगैरे काही भीती नसते आपल्याला, म्हणून उकळून घेतला. आधीच साफ करून घेतलेला. आणि भाजीला माझ्याकडचं सर्व संपलेलं होतं. लाल तिखट वगैरे टाकून घेतलं आणि मग बटाटे टाकून घ्यायचे. बटाटे कठीण असतात ना जरा, म्हणजे शिजायला वेळ लागतो. तर कांदा टोमॅटोमध्ये बटाटेही थोडे वाफवून घ्यायचे भाजून म्हणजे, आणि हे सर्व हलवून भाजून घ्यायचं छान. आणि भाजी खरंच उत्तम बनते ही, छान लागते चवीला चपातीबरोबर, भाकरीबरोबर पण सुद्धा छान लागते. पण कसं असतं आपल्याकडं, माझ्याकडं तरी जास्त चपात्याच असतात, भाकरी कमी असते. आजी होती तेव्हा आजीला भाकरी लागायच्या, तर कधीतरी मी आठवड्यातून एकदा करायची भाकरी वगैरे, आठवड्यातनं किंवा आठवड्यातनं 2-3 वेळा होऊन जायची. आजीला पण चपात्याच नंतर नंतर आवडायला लागलेल्या, भाकरी नकोच बोलायची, चपातीच दे मला. कारण आजीचं काय व्हायचं नंतर नंतर म्हणजे सवय सर्व चेंज होत गेल्या. पहिले हट्ट धरून बसायची भाकरीच दे, आणि नंतर नंतर परत मग चपातीच खायची सवय झाली, तिचे पोटच भरत नव्हतं चपातीशिवाय. तर चपात्या सर्वच खातात आवडीनं, आणि चपातीनं कसं पोट भरतं तसं भाकरीने एवढं खायला चवीला आणि शरीरासाठी उत्तम आहे भाकरी. पण कधी कधी काय होतं, भाकरीनं भूक लगेच लागते, भूक लगेच लागली की मग आपण काय सारखं सारखं जेवत नाही, मग त्यापेक्षा चपातीनं पोट भरून जातं लगेच. आणि मग बघा फ्लावर टाकला, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं, शेंगदाण्याचं कूट टाकलं आणि थोडंसं अगदी एकदम पाणी घातलं मी, जास्त काय पाणी घातलेलं नाही, कारण एकदम पातळ नको होता. तर असं बघा छान आता 10 मिनटंच वाफवून घ्यायचं आहे आणि मग झाली आपली फ्लावरची भाजी. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ पाहायला आवडत असतील असेच तर छान छान व्हिडिओसाठी नक्की कमेंट्स करा आणि कसे व्हिडिओ पाहायला आवडत आहेत कलेक्शनचे की काय असे व्लॉग आवडत आहेत तेही सांगा. आणि छान छान व्हिडिओसाठी नक्की सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन प्रेस करा. नंतर चपात्या वगैरे आवरून घेतल्या आणि आजच्या व्हिडिओला इथंच एंड करूयात. श्री स्वामी समर्थ.